Twenty four India Live News.
नमस्कार, बघा आजची खास खबर ट्वेंटी फोर इंडिया लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
रामटेकचा यशदणारा राजूभाऊ नेता हवा.
बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेवटपर्यंत बघा.
आणि रामटेकला आपलाच भगवान फळकेल अशी मी सर्वांना नम्र विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादा, सर्व आदरणीय मंच, आज आपण महिलांसाठी अशा बने बऱ्याचशा योजना आणल्या. बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं एक सक्षमीकरण आहे. जो आपल्याला आर एफ असायचा महिलांना, तो आधी पंधरा हजार रुपये असायचा ते आहे लेक लाडकी. आता मी ते काय तुम्हाला, अरे राम.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
महाराष्ट्रामध्ये मागच्या दीड वर्षापासून राज्य शासन कसं चालतं हे दाखवणारे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. आज सांगताना गर्व वाटतो की अडीच वर्षाच्या शासनामध्ये जे मुख्यमंत्र्यांच्या मदतीने उपचार होतो, या ठिकाणी पंधरा पंधरा दिवस एक एक महिना अर्ज केल्यानंतर मदत मिळत नव्हती. ठिकाणी सही करणे आज.
तमाम सळसळणाऱ्या रक्तांच्या भगिनी आणि माझे शिवसैनिक बांधव, तसेच मंचावर उपस्थित माननीय लाडक्या आमदार मनीषाताई कायंदे, साटमकर सर, मोरे साहेब, अक्षय भोसले सर, बंधू आणि भगिनींना मला फक्त एवढंच सांगायचं आहे.
महामानवांना अभिवादन करतो. पदाधिकारी मेळाव्याला उपस्थित आमचे मार्गदर्शक, आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री, का माझ्यासोबत उपस्थित सर्व पत्रकार बंधू व शिवसेनेचे रामटेक लोकसभेमधून आलेले सर्व शिवसैनिक बांधवांनो, महाराष्ट्र ते भूसू फक्त कुठेतरी दोन वर्षा पहिले जो उठाव मान्य शिंदे साहेबांनी केला व त्या उठावाला महाराष्ट्र राज्यातील पन्नास आमदार व बारा खासदारांनी, तेरा खासदारांनी त्यांना समर्थन दिले व या ठिकाणी जो जनसमुदाय बसला आहे त्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. साहेब दादा व त्याचबरोबर मान्य कृपाजी तुमाने साहेब यांच्या यांच्या योगायोगाने, यांच्या सहकार्याने मान्य राजीवांनी उमरेडचा विकास केला. चांगल्या परिस्थितीत व चांगल्या याच्यामध्ये कामामध्ये आठवा आजोबा त्याचा गणना होत आहे. मान्य गडकरी साहेबांचे.
होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर बनणार.
आणि राम मंदिर बनताना किंवा राम मंदिराची निर्मिती होताना आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या, धर्मवीर संभाजी महाराजांच्या सकल महामानव शिंदे साहेब, माझ्याकडे मुख्यमंत्री महोदयांनी होतं की अक्षय महाराज, आपण ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बाहेर पडलो तो हिंदुत्वाचा मुद्दा म्हणजे सकल अठरा पगड समाजाला, समाजातल्या प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जात. आणि मला वाटतं की या सगळ्या समाजाला एकत्र एका माळेत पोहणारा घटक कुठला असेल तर तो म्हणजे अध्यात्म.
मंचावर उपस्थित अनेक मान्यवर आहेत आणि समोर उपस्थित असलेले शिवसेना कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, आपण एक कार्यकर्ता म्हणून बसलेलो आहोत, आपण आपल्या घरात आहोत आणि त्यामुळे निवडणुकीत घोषणा एकनाथ आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्यासोबत आमदार.
कोण आला रे, कोण आला?
यानंतर मी युवा सेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट मनीषाताई कायंदेताई यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रतिमा कोवलकर, करुणाताई अष्टंकर, कांचनताई मस्के यांना प्रचार करत आहोत. त्यांनी ॲडव्होकेट मनीषा कायंदेताई यांचं स्वागत.
किरणजी पांडव, आपले जिल्हा प्रमुख, युवा सेना, महिला आघाडी, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, मी वर्ष झाली ठाकरेंना अभिप्रेत असलेली शिवसेना इथं होती. सर्व प्रकारची ताकद देणं गरजेचं आहे आणि त्यामुळे विजयामध्ये जर लाभ पंचायत आणि मला माहित आहे आव्हान आपल्या समोर आहे. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की सर्व परिस्थितीमध्ये जेव्हा काही नव्हतं तेव्हा देखील आम्ही लढत राहिलो. दोन हजार चौदा मध्ये युती तुटल्यानंतरही आपला पराभव झाला थोड्याशा मताने, परंतु परिस्थितींना माझी मनापासून इच्छा आहे कोणी आमदार नाही, माझ्या सोबतीला कमीत कमी काही आमदार व्हावे, काही जिल्हा परिषद. मागच्या महाविकास आघाडीच्या आपली आली होती, पूर्ण ताकद सत्तेची ते वापरत होते आणि आज आपला मुख्यमंत्री झाल्यानंतर आम्हा सर्वांमध्ये शक्ती संचारलेली आहे, ताकद आहे, ऊर्जा आहे आणि मुख्यमंत्री अथक परिश्रम करणारे मुख्यमंत्री आहे. मी अतिशय जबाबदारीने सांगतो की सही करण्याचा सर्वांना खूप काम करा, विजय करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की महाराष्ट्रामध्ये एक क्रांती केली आणि त्या त्या आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब.
माझ्यासोबत आपण लढत आलेल्या आणि प्रत्येक वेळेला आपण सर्वांनी जी मेहनत केली, आपण पक्ष मांडला, आपण संघटना म्हणून गेले होतो आणि त्यांना आमिष देऊन सुद्धा आणि पुन्हा आमचा पक्ष डाऊन होतो.
प्रमुख संदीप इटकरवालजी, मंचावर उपस्थित सर्व बसलेले आमच्या महिला पदाधिकारी, सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, रामटेक लोक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातून आलेले सर्व आमचे पदाधिकारी.
अयोध्या म्हणून त्याचं नाव लौकिक आहे. विकास आराखडाही तयार होतोय. प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये झालं आणि म्हणून सगळेच जण जय जयकार करतायत. का काही लोकांना वाटत होतं हे स्वप्न आहे, परंतु सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. आणि म्हणून धनुष आणि कृपाल तुमाने यांना मी शॉल का घातली माहिती आहे?
ही होती आजची खास खबर. बघत राहा twenty four India live news. Share करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. धन्यवाद.
Twenty four India Live News.